तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला बाफळे ही रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे दाळ बट्टी. हे एक खानदेशी पदार्थ सर्वांच्या आवडीचा आहे. तर आपण रेसिपी बघूयात. तर फ्रेंड्स, मी इथे एक वाटी घेतली आहे आणि ह्या वाटीने आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे आणि एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर हे त्यामध्ये जिरे आणि ओवा, मीठ, हळद हे टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून चोळून घ्यायचं आहे पिठाला. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे, जे की आपल्याला त्याचे उंडे बनवायचे आहेत. तर मी त्या अशा प्रकारे घट्ट असं पीठ मळून घेते थोडं थोडं पाणी टाकून. तर इथे अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे एकदम घट्ट असे मी पीठ मळवले आहे आणि आपल्याला 10 मिनिट ते भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे गोळे करून ते आपल्याला उकडून घ्यायचे. त्यासाठी मी इथे मोठ्या पातेल्यात पाणी टाकले आणि त्यामध्ये तेल टाकून ठेवले, जेणेकरून की गोळे चिपकले नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला असे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्याला उकडून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे आपण एक सारख्या साईजमध्ये गोळे करून घ्यायचं आहे. तर आता ते गोळे उकडून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि पाणी जास्तच टाकायचं, ज्याने की सगळे गोळे शिजले पाहिजेत. 10 ते 15 मिनिटांनंतर हे गोळे सगळे शिजून जातात आणि बघायचं आहे गोळे शिजले का नाही. तर अशा प्रकारे आपले गोळे शिजलेले आहेत आणि हे पाणी या पाण्यापासून आपल्याला वरण बनवायचं आहे, त्यामुळे हे पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं. आणि हे गोळे आता थोडेसे 5 मिनिट आपल्याला हवेशीर फॅन खाली ठेवायचे, थोडेसे कोरडे होतात. कोरडे झाल्याच्या नंतर आपल्या आकाराप्रमाणे आपल्याला ज्या साईजचे पाहिजेत त्या साईजचे आपल्याला तर अशा प्रकारे आपल्याला हवे त्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत. तर मी इथे अर्ध्या अर्ध्या इंचावरती म्हणजे एक एक इंचावरती असे तुकडे करून घेत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व कापून घेते. तर मी एका ह्याचे तर मी इथे अशा प्रकारे सर्वच कापून घेते. तर फ्रेंड्स, हा पदार्थ खानदेशमध्ये जास्त चालला जातो आणि हे गुजरातमध्ये ह्याला दाल बाटी असं म्हणतात आणि खानदेशमध्ये दाळ बट्टी असं म्हणतात आणि कोणी कोणी बाफळेसुद्धा म्हणतात. हे महाराष्ट्रामध्ये पण चालू आहे खाणं. तर मी इथे वरण बनवत आहे. तर मी इथे तेल, मोहरी, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घेतले आणि इथे मी काळा मसाला टाकून घेतला थोडासा आणि इथे एव्हरेस्ट मसाला. त्यानंतर आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, जेवढं आपल्याला पाहिजे असेल तेवढं. तर मी इथे हळद आणि बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतले. तर इथे आपल्याला मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे मी तुरीची डाळ ही शिजून घेतली होती, ते टाकून घेतली आहे. तर आता इथे आपल्याला अशा प्रकारे वरणसुद्धा झालेलं आहे. तर मी इथे अशा प्रकारे आता तळवण्यासाठी तेल टाकून घेतले. तर अर्धा किलोच्या वर जास्त तेल आहे. तर मी इथे बाफळे तळवण्यासाठी तेल टाकले आणि त्यामध्ये बाफळे सोडून घेत आहे. तर आपल्याला 2 ते 3 मिनिट बाफळे असे लालसर असे तळून घ्यायचे आहेत.
आणि तेल नितळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे लाल झालेले आहेत थोडेसे. तर अशा प्रकारे बाकीचे पण बाफळे जे आहेत ते मी तळून घेते. आणि चवीसाठी आपल्याला हिरवी मिरची हे अर्धा भाग अशी चिरून आपल्याला घ्यायची आहे आणि तळून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, ही आहे खानदेशी थाळी, बाफळे म्हणतात, दाळ बट्टी, कोणी कोणी दाळ बट्टी म्हणतात. तर हे बाफळेसोबत ते बाफळे आणि त्यासोबत बाफळे आणि वरण भात. तर इथे बाफळे त्यासोबत चुरून खाण्यासाठी इथे वरण आणि इथे राईस आणि इथे हिरवी तोंडी. तर फ्रेंड्स, ही आहे आपली खानदेशी थाळी, बाफळे म्हणतात याला, कोणी कोणी दाळ बट्टीसुद्धा म्हणतं. तर ही आपली बाफळेची थाळी आहे. तर अशा प्रकारे बाफळे म्हणजे डाळ बट्टीलाच बाफळे असे म्हणतात. तर बाफळे कसे खायचे असतात, तर हे आहेत बाफळे, ह्याला दाळ बट्टी म्हणतात. आणि हे आहे वरण. तर वरणामध्ये हे चुरून खातात. आणि हे राईस आणि तोंडी लावण्यासाठी मिरची आणि कांदा लिंबू कांद्यावरती टाकून एकदम छान असं लागते. त्या वरणामध्ये आता आपल्याला बाफळे चुरून घ्यायचे आणि मग खायचे. तर आता हे बाफळे कसे खायचे मी तुम्हाला दाखवते. तर हे वरणामध्ये चुरून खायचे असतात, वरून क्रिस्पी असतात आणि आतून मऊ असे असतात. मी तुम्हाला तर रेसिपी दाखवलीच आहे. तर हे असे चुरून घ्यायचे. कुणाकुणाला आवडतात आणि कुणाकुणाला दाळ बट्टी आणि बाफळे माहिती आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. ज्यांना माहिती नाही त्यांच्याकडे काही लोकांकडे खात नसतात, माहितीच नसतं. तर हे खानदेशी पदार्थ आहे सगळ्यांच्या आवडताचा. खानदेशमध्ये कुठेही जा तुम्ही, कानाकोपऱ्यामध्ये लोकांच्या आवडीचा आहे हे पदार्थ. तर अशा प्रकारे हे चुरून घ्यायचं. आता जे नवीन असतात त्यांना अगोदर खाण्यासाठी तेवढं भारी नाही वाटत, पण नेहमी नेहमी करत राहिल्यावर हे आवडतंय. एखाद्याच्या घरी खाल्ल्याच्या नंतर आवडतात, पण स्वतःच्या घरी तेवढं माहिती नसतं कसं खायचं ते. म्हणून त्या मिरच्या तळून घ्यायच्यात. प्रत्येक घासाला कांदा आणि मिरची खायचंच आहे, त्यासोबत हे लिंबू पिळायचं. असलं भारी जेवण लागतं, एकच नंबर. चला आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात.